नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील विविध पदासाठी आज पेपर घेण्यात आलाय. नांदेडमध्ये देखील ई क्युरा या शाळेत परीक्षार्थींना सेंटर देण्यात आले होते. पेपरसाठी सकाळी दहा ते बारा अशी वेळ निश्चित होती. परीक्षार्थी देखील पेपरसाठी वेळेवर पोहोचले, परंतु अवघ्या पंधरा मिनिटात या परीक्षार्थींना तुमचा पेपर झाला असे सांगून त्यांना सेंटर बाहेर काढण्यात आले, असा आरोप या परीक्षार्थ्यांनी केला आहे. तीनशे अठ्ठावन्न पदासाठी ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा आज राज्यभरात घेण्यात येत असताना एका खाजगी कंपनीद्वारे ही परीक्षा घेण्यात येत असून यामध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. पाहूया विद्यार्थ्यांचे काय म्हणणे आहे ते.
सर, आज दिनांक एकवीस तारखेला सकाळी मॉर्निंगची शिफ्ट होती अं, चंद्रपूर डी सी सी बँक म्हणून. त्या एक ते एक्झाम देण्यासाठी नांदेड येथील आयक्रा इंटरनॅशनल स्कूलला आम्ही प्रेझेंट झालेला आहे. योग्य वेळेत प्रेझेंट झालेला असून आमची जी काही बायोमेट्रिक प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पूर्ण होऊन एक्झाम सेंटरमध्ये बसले असता अ, अचानकपणे पेपर वगैरे सो सोडत असताना क्वेश्चन जे ॲक्युरेट क्वेश्चन आहे शाश्वती असलेले, त्या क्वेश्चनला आम्ही जर क्लिक केलो तर थोड्या वेळात ते क्वेश्चनचे आन्सर खालीवरी होत आहे पुढे जात जात असताना. आणि हे एक प्रकारचा हा हॅकरचा प्रकार आहे, पेपर फुटल्यासारखा असं म्हणजे मत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पेपर चालू असताना पंधरा मिनिटात सिस्टीम बंद होते आणि इथले कर्मचारी बोलतात की अं, तुमची एक्झाम पोस्टपॉन झाली. तर आम्ही पोस्टपॉन झाली आहे कशावर ग्राह्य धरू? आमची तर बायोमेट्रिक झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ असं ग्राह्य धरलं जातं बायोमेट्रिक झाली म्हणजे एक्झाम झालेली आहे. पण ही एक्झाम झालेली नसून मी एक्झामच्या वेळेत मी बाहेर इथं अं, बोलत आहे. आणि मला अजून असे म्हणायचं आहे की एवढे लांब लांबून कोणी भंडारावरून तर कोणी पुण्यावरून एवढ्या लांबून नांदेड नगरीमध्ये इथे पेपर देण्यासाठी आलेले माझे मित्र सहकारी आहेत आणि याला हे अन्याय होत आहे. माझे एवढं म्हणणं आहे की जे काही गव्हर्नमेंट म्हणजे बँकेचे रिलेटेड कर्मचारी आहे ते एक पण कर्मचारी या प- परीक्षा केंद्रावर एक पण प्रेझेंट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अं, जे महाराष्ट्राचे अं, आपण म्हणतो की दे- देवेंद्र फडणवीस सीएम आहे आणि याला सुज्ञ सीएम म्हणून आपण महाराष्ट्राची जनता त्याला निवड करून दिली आणि त्या त्यांचं पण याच्यावर लक्ष घालायला पाहिजे त्यांनी पण, एवढी माझी मागणी आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.